चला हो बाई पटपट, नाही तर जाता जाताच टाइम करून घेता तुम्ही इथंच. ही पारू काय बघून राहिली इकडे तिकडे? सरळ बघत चालायचं तर मी इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडं.
ती घाबरून राहिली ना ग शांताबाई, कुणी मागे येतं का काय, मागे येतं का काय बघून लागली ती. तिला एक भलतं बरं भिव लागतं बाई. कशाला घाबरतं बा पारू तू एवढी? कोणी येऊन खाऊन राहिलं का आपल्याला? चल ना, मी आहो की सोबत तुझे. चल पटापटा पटापट.
घाबरत नाही मी काही. घाबरायचं कशाला? नाही नाही, तुम्ही आहेत की सोबत. बघू लागले फक्त इकडे तिकडे असंच.
हा व, बघू लागली इकडे तिकडे असं. चल की पटापट.
हां, चला चला. बरं झालं बाई, येऊन गेलो आपण सगळे कपडे धुवायला. एकमेकींसोबत होऊन जातं पटपट.
हो, नाही तर काय पारो, बरं झालं ना. एकटे दुकटेने येणं पण नसतं झालं आणि कधी धुतले असते. असं सोबत आलं म्हणजे गप्पा गोष्टी केलं म्हणजे थोडंसं चांगलं वाटतं काम करताना, हो की नाही?
म्हणूनच तर मी म्हटलं सगळ्यांना, चला की या, येऊ जाऊन. मग आलो, मग चांगलं झालं ना.
पण शांताबाई, मी काय म्हणते, तुझ्याकडे पाहुणे कोण येऊ लागले?
बघ बाई आशा, माझी ती जालन्याची आत्या नाही का, तर तिच्याकडे आहे या महिन्यामध्ये लग्न आता शेवटी शेवटी. तर मग आता तिकडे येतील पाहुणे म्हणजे जाता जाता माझ्या घरूनच जातील का? आता आहे तसं किती अंतर. मग त्यामुळे म्हटलं तयारीनिशी राहावं. तसं अजून फोन तर नाही आला म्हणा कोणाचा, पण असं येता जाता मला वाटतं येतीलच एक दोन पाहुणे जाता येता.
हो बाई शांताबाई, लग्न कार्य म्हटलं तर तेवढं लय असतं बाई.
नाहीतर काय बाई, मग कुणी कुणाकडे थोडी ना असं वेळ काढून जातं बसतं. आजकाल कोणाला वेळ बाई तेवढा? सगळेजण आपल्या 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 ह्याच्यातच बिझी असतात, हो की नाही? आता आपणच किती दिवसांनी सोबत आलो बरं सगळे, नाहीतर काय. कुठपर्यंत आलो सगळ्यांचं झालं का नाही? हळूहळू करते. चला, मी वाळून येतो कपडे माझे.
इथं कुठं वाळवतो व? घरीच घे, घरीच वाळत घालू त्याला. इथं किती वेळ थांबणार तू अशी?
हा आशा, बरोबर बोलती तू. इथं नका वाळत घालायच्या कुटाण्यात बसू. चला आता आणि जाऊ आपण मग. बापरे, वाघाचा आवाज येऊन राहिला ना बा. पळा ओ पळा, बोलता काय, पळा ना पटकन.
कपडे भरा पटकन आणि चला पटकन इथून. कपड्याला मारा गोळी आणि इथून जीव वाचवून पळा बाया पटपट.
सटकन पळाली ना बाई, मला पोचली पण असून घरी आतापर्यंत. आपण इथेच अजून. अव आशा, काही तर लाज ठेव बाई तुझ्या पळण्यात. काय पळून राहिली न काय नाही.
थांब व शांताबाई, थोडं थांब, मला लई दम लागला बाई पळून पळून. थांब थोडं.
दम तर मला पण लागला बाई. बस झालं आता, आलो ना गावात, आता काही टेन्शन नाही. काय मज्जा आली बाई शांताबाई, काय वाघ आला होता, कुठून काय पळालो. <laughs> आत्ता हसू येऊन राहिलं बा तुला पण. तेव्हा काय फजिती झाली, काय पळालो बाई खरं आपण आणि काय त्या कपड्यांचं सोंग झालं आज खरं.
आज तर खरं कपडे जीवावरच बेतले असते बाई. बरं झालं आपण पळालो तिथून पटकन. पाणी प्यायला आलता का काय काय बाई, त्याला पण हीच वेळ भेटली पाणी प्यायला यायची. फजिती फजिती केली नुसती.